कुरकुरीत साबुदाणा वडा खायला सर्वांनाच आवडतो, पण बऱ्याचदा काय होतं की आपण साबुदाणे वडे बनवतो आणि ते तेलातून बाहेर काढल्यानंतर थोडाच वेळा वेळापुरते ते कुरकुरीत राहतात, नंतर ते आपोआप मऊ होतात किंवा ते अतिशय तेलकट होतात किंवा बऱ्याचदा काय होतं की आपण जेव्हा साबुदाणा वडा तळतो तो तेलात फुटतो. तर या सर्व गोष्टी टाळण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथे काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली खास रेसिपी आहे उपवास स्पेशल साबुदाणा वडा. आता इथे मी दोन कप साबुदाणे घेते, आपण पाहू शकता. तर हे साबुदाणे आपल्याला याच्यामध्ये काही गार किंवा काही कचरा आहे की नाही हे चांगलं पाहून घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा वडा परफेक्ट बनवण्यासाठी आधी आपल्याला साबुदाणा परफेक्ट भिजवायचा आहे. साबुदाणा कसा भिजवायचा ही आहे आपली महत्त्वाची टीप. एका पातेल्यात आपण हा साबुदाणा घेऊयात. त्या पातेल्यामध्ये आपण रूम टेम्परेचरचं म्हणजे साधं पाणी घालूयात. आता हे जे वरती जे आपल्याला सफेद पाणी दिसते ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. असं आपल्याला तीन वेळा करायचं. आता चौथ्यांदा यामध्ये आपण स्वच्छ पाणी घालूयात. साबुदाणा बुडेल इतकं पाणी घालायचं आणि त्यापेक्षा फक्त अर्धा इंच वरती आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जेमतेम पाच तास हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आपण हवं तर रात्रभर भिजत ठेवू शकता. ही परफेक्ट पद्धत आहे साबुदाणा भिजत घालायची. आता हा मी तुम्हाला पाच तासानंतर साबुदाणा दाखवते. एकदम परफेक्ट भिजलेला आहे, मोकळा असा झालेला आहे साबुदाणा, मोत्यासारखा पूर्ण मस्त दिसत आहे. आता हा साबुदाणा मी दाबूनही दाखवते, बघा परफेक्ट असा हा हातानेही तुटला जातोय. साबुदाणा भिजत घालताना आपल्याला ही थोडीफार काळजी घ्यावी लागते. आता आपण पाहूयात, इथे मी चार कप साबुदाणा घेतलेला आहे भिजवलेला. तर यामध्ये आपल्याला पाऊण कप शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे जाडसर, जास्त पावडर बारीक घालायची नाहीये. आता आपण यामध्ये घालूया दहा ते बारा हिरव्या मिरच्या, त्या वाटून घेऊयात. त्या अगोदर घालूया आपण बटाटा. बटाटा इथे चार कप जर साबुदाणे असतील भिजलेले तर त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे बटाटे घालायचे. मी हाताने कुस्करून घेतलेले आहे. दहा ते बारा हिरव्या मिरच्या आपल्याला हे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेल्या आहेत. आपण हवं तर खलबत्त्यात वाटून घेऊ शकता. आता कूट इथे हा जाडसर का ठेवायचा की कूट जर जाडसर असेल तर साबुदाणा वडा कुरकुरीतही होतो आणि जी वडा तळताना जी त्याच्यामध्ये एअर तयार होते ती या कुटाच्या साहाय्याने जो अर्धा शेंगदाणा आपण दिसतोय आपल्याला त्याच्यातून ती बाहेर पडायला मदत होते. आता हलक्या हाताने आपल्याला हे मिश्रणाचा गोळा करून घ्यायचा आहे.
जास्त साबुदाणा मळताना आधीच तो भिजलेला असतो, जास्त जोर लावायचा नाहीये, हलक्या हातानेच आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आपण हवं तर हिरवी मिरची कापूनही घालू शकता किंवा आपण हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्तही करू शकता, पण दहा ते बारा मिरच्या हे परफेक्ट आहेत. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे जिरं. आपल्याकडे जर उपवासाला जर जिरं चालत असेल तर एक चमचा जिरे घाला आणि चवीनुसार मीठ. जिऱ्यानेही वड्याची चव उत्तम लागते. चवीनुसार मीठ घाला. मी ते साधं मीठ घातलेलं आहे, आपल्याकडे काही उपवास स्पेशल मीठ असेल तर ते आपण घालू शकता. हलक्या हातानेच आपल्याला याचा गोळा करायचा आहे. आता साबुदाणा वडा कसा बनवायचा म्हणजे कसा थापायचा हातावरती, ही आहे इथे आपली दुसरी महत्त्वाची टीप. मी ते आता हाताला तेल लावलेलं नाहीये, गोल गोल करून म्हणजे तळ हातामध्ये हा गोळा घेऊन गोल गोल करून बाजूच्या ज्या कडा असतात किंवा ज्या फटी असतात त्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. एक वडा इथे मी थापून दाखवलेला आहे. अजून आपण इथे मी दुसरा वडा तुम्हाला थापून दाखवते. मीडियम आकाराचाच आपल्याला इथे गोळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तळ हाताच्या साहाय्याने गोल गोल फिरून, जास्त जोरात प्रेस करायचं नाहीये आपल्याला. अशा पद्धतीने दुसरा वडा इथे थापून झालेला आहे. आपण पाहू शकता की मी तेल न लावल्यामुळे माझा हात खूप भरलेला आहे, म्हणजे सगळं चिकट चिकट झालेलं आहे. तर आता आपण इथे तेल लावूया, हाताला एक ते दोन थेंब तेल लावूया. आता आपण हाताला तेल लावून वडा पाहूया. बघा किती परफेक्ट आणि चिकट, हाताला हातही चिकट होत नाही आणि खूप पटापट होतात हाताला तेल लावल्यामुळे. बाजूच्या कडा अशाच पद्धतीने आपण बोटाने बंद करून तिसरा वडा आपण बनवलेला आहे. तसे मी चौथाही दाखवते इथे, आपण पाहू शकता. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे वडे हातावरती बनवताना त्रास होत नाही. आपण जशी टिक्की बनवतो तसे आपल्याला हे वडे इथे बनवून घ्यायचे आहेत. वडे हे जास्त जाडसरही नसावेत आणि जास्त पातळही नसावेत. अशा पद्धतीने आपण चार पाच वडे बनवून ते तेलात तळू शकतो आणि वरचे वडे तळेपर्यंत आपण खाली दुसरे वडे थापून घेऊ शकतो. आता इथे आपण तेल गरम करत ठेवूया. आता तेल जे आहे ते जास्त कडकडीत करून घ्यायचं नाही. कडकडीत केल्यावर काय होणार की साबुदाणा वडा जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा तो पटकन लाल होणार. आता इथे मी तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे, पण कडकडीत झालेलं नाही. आता आपण पाहू शकतो इथे मी चार वडे हे तेलात सोडलेले आहेत. आता बऱ्याचदा काय होतं की आपण तेल चांगलं आपलं जेव्हा तापलं जात नाही तेव्हा हा साबुदाणा वडा जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा तो वडा तेलातच सगळे साबुदाणे वेगवेगळे व्हायला सुरुवात होते. वडे टाकल्यानंतर लगेच हलवायची गरज नाही, एक दोन मिनिटं तरी काहीच करायचं नाहीये. एक दोन मिनिटं झाल्यानंतर आपण हे हलवूया किंवा पलटी करून घेऊयात.
तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे वडे हे कसे बघा आपण पाहू शकता की परफेक्ट ते एकमेकांना चिकटलेलेही नाहीयेत. आणि जरी चिकटले तर हलक्या हाताने त्याला आपल्याला तेलामध्ये उन्हातल्याच्या साहाय्याने ते वेगळे करता येतात. आणि वडे भाजताना काळजी घ्यायची, गॅसची फ्लेम he low to मिडियमच ठेवायची आहे, म्हणजेच मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे वडे भाजायचे आहेत. जास्त लो किंवा हाय फ्लेमवरती हे वडे आपल्याला भाजायचे नाहीत. वड्यांना चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे असेच उलटे पलटे करून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकता इथे मी झाऱ्याच्या साहाय्याने हे करते, म्हणजे आपल्याला इथे हलवायलाही चांगली मदत होते. आपण पाहू शकता हे वडे पलटी करण्यासाठी. आता वड्यांचा रंग चांगला सोनेरी येत आहे, आपल्याला इथे दिसत असेल. पण काय होतं की वड्यांचा रंग जेव्हा सोनेरी होतो त्यावेळेला गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची. आता मी ते गॅस स्लो करते. चांगले वडे आपले गोल्डन कलरचे झालेले आहेत. स्लो केल्यामुळे काय होतं की वडा हा कुरकुरीत होतो, लगेच काढायचे नाहीत आपल्याला, एखादा मिनिट असं स्लो गॅसवरतीच आपल्याला हे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. एक एक आपण वडे सारखे जरी उलटले तरी चालतात, असं काही फुटत नाही येत ते. चांगलं भाजण्यासाठी आपण पलटले तरी चालतात. पाहू शकता इथे सुरुवातीला जेव्हा टाकतो तेव्हा पलटायचे नाहीत. परफेक्ट कलर आलेला आहे गोल्डन, आपण पाहू शकता. नंतर आपण आलटी पालटी केले तरी चालतात. सुरुवातीला वडा टाकल्या टाकल्या तेलात ते पलटी करायचे नाहीत, नाहीतर वडा तेलातच सगळं विरघळू शकतो. मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि वासही खूप छान येतो. इथे आपले साबुदाणे वडे तयार झालेले आहेत, आपण पाहू शकता. जास्त लालसर भाजायचे नाही, नाहीतर ते चवीला कडवट लागतात. दहा ते बारा मिनिटं लागतात हे असे एका वेळेला जेव्हा आपण असे चार पाच वडे तेलात फ्राय करायला सोडतो तेव्हा. बघा मस्त गोल्डन कलर आलेला आहे, आपण पाहू शकता. आता हे वडे किती कुरकुरीत झालेत हे आपण ऐका, आवाज ऐका. आणि आतूनही पहा मस्त असे पोकळ झालेले आहेत आणि हलके झालेले आहेत. आजची आपली रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हाच अशा रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Swad kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.